कुक्कुटपालन फार्ममध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपली जी गावरान कोंबडी जी आहेत ती बघा कशी पाणी पित आहेत. त्यांना पाणी ऊन असल्यावर पाणी भरपूर पितात. बघा आता कोण तिकडे लिंबीच्या अळीच्या इथे खोदून खोदून आपलं अन्न शोधते. बघा किडा मुंगी त्यांना इथे भेटायला लागले ते ओल्यामध्ये जेवढं ओलं खाली किडा मुंगी त्यांना जास्त भेटतात. आणि इथे बघा आता आंब्याच्या इकडे मुळामध्ये किडा मुंगी त्यांना खात आहेत. त्यांना जे काही नॅचरल मिळेल, प्रोटीन मिळतील ते स्वतः खोदून खोदून काढतात, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, काढतात. आणि आपण त्यांना थोडंसं आपलं फीड टाकला पाहिजे. आणि ते टाकलं होतं प्लॅस्टिकवरती, थोडा भाजीचा पाला आहे आणि कोण गवत खात आहे, कोण काय करतं आहे, केळीच्या इकडे आहे. आणि आपण खालच्या बागेमध्ये सुद्धा काजूची बाग आपली लावलेली आहे, तिथे आपण गवत येण्यासाठी ग्रीन झाडा गवत येण्यासाठी आपण पाणी सोडलेलं आहे बोरवेलचा. आपण ते बघू शकता बघा. आपण असं ओलावा जमिनीला असला की झाडांना पाणी मिळतं आणि त्यांना गवत पण तयार होतं. अशा प्रकारे आपण ते बोरवेल सोडलेलं आहे. आपल्या 9 गुंठे जमीन आहे, 9 गुंठ्यामध्ये आपण त्यांना मुक्त संचारामध्ये आपण फिरवतो आणि त्यांना एक सवय लावली बघा, त्यांची मजा बघा. आपण जिथे जिथे जाणार ते आपल्या मागून मागून येतात ते. थोड्या वेळाने बघा, हा बघा, हा बघा याचा येतोय बघा, हे बघा आले आले मागं मागे बघा, य य य य, हे बघा, य बोलल्यावरती बघा, य य, हे बघा सगळे आले आपल्याजवळ. य य य य य य य बघा आपल्याला अवतीभोवती. पण त्यांना एक तुम्हाला सांगतो, मी एक आयडिया दाखवतो की आपण त्यांना बाहेर मुक्त संचारमध्ये सोडते वेळी त्यांना झाडं असली तर सावलीला होतात, त्यांना झाडावर बसता येतं, त्यांना खाण्यासाठी सगळं अन्न मिळतं. आणि आपण आपली जी शेड बांधलेली आहे त्यापेक्षा बघा, ते आपल्या सोबत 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 चाललेले सगळे. आपण त्यांना ये बोललं तरी ते आपण एका हातामध्ये सगळे येतात. हे बघा, आपली शेड जी बांधलेली आहे त्या शेडमध्ये बघा सगळे गेले. आणि त्यांना शेडमध्ये आपण एक पार्ट केला आहे की त्यांना आत जाण्यासाठी, आणि ते आतमध्ये जाणार, बाहेर स्वतःहून बाहेर येणार. पण त्यांना जेव्हा भीती वाटते तेव्हा ते स्वतःहून आतमध्ये जातात. जेव्हा त्यांना फिरायचं असेल तेव्हा ते बाहेर येतात. हे बघा सगळे बाहेर आले. त्यांना वाटलं तर आपण आत जाणार म्हणून मी आलो म्हणून ते आतमध्ये गेले होते, पण ते आता थोड्या वेळाने बघा सगळे बाहेर आले परत. ते त्यांना आपण एक ही जी बंदिस्त अर्धबंदिस्त शेड आहे ती पण तयार ठेवणं गरजेचं आहे. एक झाडं माडं असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना सावली, खाद्य, त्यांना सगळ्या गोष्टी त्यांना मिळतील. आणि मुक्त संचारमध्ये कुक्कुटपालन केलं तर त्यांना त्यांची वाढ, त्यांची बॉडी, त्यांचं ग्रोथ चांगली होते आणि ते राकटसुद्धा होतात. आणि बघा य य य य बघा, य बोलल्यावर सगळे आले बघा, सगळे आले. आपण त्यांना बोलवलं की आपल्या त्यांना आपली सवय लागली, त्यांना मालकाची सवय लागलेली आहे. त्यामुळे त्यांना कोण गवत खात आहे, कोण आंब्याच्या इथे अळीमध्ये आपलं अन्न शोधतं आहे, कोण भाजीपाला टिपून खात आहे. स्वतःहून स्वतःहून हे आपण जास्त फक्त त्यांची देखभाल आणि त्यांना मुक्त संचारवर त्यांना फिरण्यासाठी जागा. आणि आपण जी बोरवेल सोडलेली आहे पाण्याची बघा, त्यांना पाणी त्यांना कशासाठी ते आपण त्यांना गवत येण्यासाठी, म्हणजे त्यांना जो ग्रीन घास असतो तो गवत येण्यासाठी आपण एक बोरवेलचं पाणी सोडलेलं आहे. आणि ते पाणी सोडल्यामुळे काय होतं की ते झाडांमध्ये गवत तयार होईल आणि त्यांना ते